नाही, मार्ग भरपूर आहेत, पण सगळे जंगलातूनच आहेत ना.
पायऱ्या पायऱ्या करून.
रायरेश्वराला कधी जाग येईल त्यावेळेला होईल.
नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक Digambar Andhale माझ्या या व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. भोरहून सकाळीच आपण निघालो आहोत स्वराज्य शपथभूमी म्हणून परिचित असलेल्या किल्ले रायरेश्वराला. वाटेमध्ये आंबवडे गावातील झुलता पूल पाहण्यासाठी गाडीतून खाली उतरलो. भोर संस्थानाचे तत्कालीन अधिपती रघुनाथ शंकराजी पंत सचिव यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ 1937मध्ये हा झुलता पूल बांधला. हा पूल 4 फूट रुंद तर 150 फूट लांबीचा आहे. झुलत्या पुलावरून पैलतीरी जाताना पक्ष्यांचा मंजूळ किलबिलाट आणि खाली खळखळणाऱ्या पाण्याचा लयबद्ध नाद ऐकून मन प्रसन्न होते. पैलतीरावरील इमारतीमध्ये भोर संस्थानाचे राजे श्रीमंत शंकराजी पंत सचिव यांची समाधी आहे आणि शेजारीच राणीसाहेब जिजीबाई यांचा पुतळाही बसविलेला आहे. या स्मारकाच्या समोरील गर्द झाडीमध्ये नागेश्वराचे प्राचीन मंदिर आहे आणि त्याच्याही पुढे कान्होजी जेधे आणि जीवा महाले यांच्या समाध्या देखील आहेत. जवळच असलेल्या कारीगावामध्ये सरदार कान्होजी जेधे यांचा राहता वाडा देखील आहे. रायरेश्वराच्या दर्शनानंतर तो कारीगावातील वाडाही आपण पाहणार आहोत. किल्ले रायरेश्वरावर जाण्यापूर्वी या छोट्याशा हॉटेलमध्ये आंब्याखाली थांबून आम्ही अस्सल घरगुती आणि गरमागरम जेवणाचा पुरेपूर आस्वाद घेतला. आपण कधी इकडे आलात तर इथल्या जेवणावर ताव मारायला मुळीच विसरू नका. गाडीतून दुरूनच आपणास उंच असलेल्या केंजळगडाचे दर्शन होते. थोडे वर आले की हा एक रस्ता केंजळगडाकडे तर समोरचा रायरेश्वराकडे जातो. सह्याद्रीच्या डोंगर रांगेतील हे असे खिंडीचे उंचावरील ठिकाण जिथून एका बाजूला वाईकडे तर दुसऱ्या बाजूला भोरकडे जाता येते. वाईकडे कृष्णेचे तर भोरकडे नीरा नदीचे खोरे आहे. ही खिंड दोन जिल्ह्याची सरहद्द असून केंजळगड सातारा जिल्ह्यात तर रायरेश्वर पुणे जिल्ह्यामध्ये येतो. प्रथम निजामशाही, आदिलशाही आणि नंतर 1674मध्ये केंजळगड जिंकून स्वराज्यात समाविष्ट करण्यात आला. या नवीन बनविलेल्या रस्त्यावरून रायरेश्वराच्या अगदी खांद्यापर्यंत आपणास गाडीने जाता येते. इथे औदुंबराची असंख्य झाडे जागोजागी दिसून येतात.
त्याचे हे लाल फळ खायला नसले तरी पाहायला मात्र मधुर वाटते. साधारणतः अर्ध्या तासाची पायपीट करून रायरेश्वरावर पोहोचता येते आणि आपल्या मावळ्यांनी देखील रायरेश्वराच्या चढाईला प्रारंभ केला. जसे आपण वरवर चढत जाऊ तसा खालचा परिसर विलोभनीय भासतो आणि केंजळगडाचे रूपही छानपैकी आपल्याला इथून निहाळता येते. सुरुवातीची सोपी वाटणारी चढण दमछाक करते, तर पुढे वर महाकाय दिसणाऱ्या कातळकड्याला लावलेल्या अखेरच्या टप्प्यावरील लोखंडी शिडीने चढताना खालची खोल दरी पाहून नवख्यांच्या अंगाचा थरकाप उडतो. आम्ही थांबत थांबत वर चढलो, कारण चढाई सरळ आणि करळ असल्याने श्वानासारख्या धापा लागतात, म्हणूनच या वाटेला श्वानदरा वाट म्हणून ओळखले जाते. अवघड असणाऱ्या शिडीवरून मी शूटिंग करू शकलो नाही. मग आम्ही रायरेश्वराच्या पठारावर प्रवेश केला. पठारावरील या एका टोकावर क्रेनच्या साह्याने बांधकामाचे मटेरियल वर आणले जात होते. इथे प्रथम नजरेत भरणारे हे भगवे निशाण निळ्या आकाशी शोभून दिसते. नवख्यांना रायरेश्वराची चढाई थरकाप करणारी असली तरी स्थानिक रहिवाशी मात्र लहान मुलाबाळांसह अवघड शिडी अगदी सहजपणे वर चढून येतात, हा त्यांच्या सवयीचा भाग असावा. याच टोकापासून 1 किलोमीटर अंतराची ही तयार केलेली पायवाट आपणास थेट रायरेश्वराच्या मंदिराकडे घेऊन जाते. रायरेश्वराचे पठार 4694 फूट उंच असल्याने वर वातावरण आल्हाददायक असते. मग अशा स्थानिकांकडून थंड ताकाचा स्वाद घेतल्यास आपला थकवा दूर पळून जातो. मंडळी, रायरेश्वराचे दर्शन आपण घेऊच, पण प्रथम रायरेश्वराचा इतिहासही आपण जाणून घेऊया. मासाहेब जिजाऊ बालशिवरायांना घेऊन किल्ले शिवनेरीहून पुणे प्रांती आल्या. शिवराय 14 वर्षांचे असताना शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागिरी दिली. खुद्द शहाजी राजे परप्रांतात असल्याने पुणे जहागिरीच्या कारभाराची जबाबदारी मासाहेब जिजाऊंवरती येऊन पडली.
केवळ कथा कहाण्या न सांगता सदरेवर शेजारी बसून मासाहेबांनी बालशिवरायास राजकारणाचे धडे दिले आणि मासाहेबांच्या प्रेरणेने कान्होजी जेधे, वीरबाजी पासलकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, सोनोपंत डबीर या 12 मावळातील सवंगड्याच्या साथीने वयाच्या केवळ 16व्या वर्षी म्हणजेच 27 एप्रिल 1645 रोजी शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली ती इथे असलेल्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये. हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. 18 पगड जाती धर्मातील लोकांना आणि मावळ्यांना बरोबर घेऊन अल्पकाळामध्ये स्वराज्य निर्माण करून छत्रपती शिवरायांनी ही शपथ साक्षात सत्यात उतरविली. हा इतिहास अखंड हिंदुस्थान जाणतो. अर्ध्या वाटेच्या पुढे चालत आले की हे बारमाही जिवंत पाण्याचे टाके दिसते. सह्याद्रीने दिलेली ही देणगीच म्हणावी लागेल. झऱ्याला दगडी गायमुख केलेले असून पिण्यासाठी आणि रायरेश्वराच्या पूजेसाठी हेच पाणी वापरले जाते. इथून 4 पायऱ्या चढले की पठारावरील रायरेश्वराचे मंदिर दिसू लागते. मंदिर छोटे असले तरी याची कीर्ती फार मोठी आहे. रायरेश्वराचे मंदिर पांडवकालीन असल्याचे मानले जाते. सध्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम चालू आहे. आतील स्थापत्यशैलीवरून मंदिर पुरातन असल्याचे जाणवते. काम चालू असल्याने पिंडीवर आच्छादन टाकल्याने पिंडीचे आम्हास पूर्ण दर्शन झाले नाही. ही पिंड आकाराने मोठी असून मंदिराचा मुख्य गाभारा आणि सभामंडप अशा रूपातील हे पूर्वाभिमुख मंदिर आहे.
मंदिराच्या बाहेरील भिंतीवर एक शिलालेख कोरलेला आहे. यामध्ये हे शिवालय बांधल्याची आणि जीर्णोद्धार केल्याची नोंद असावी, मात्र त्यावर कोरलेली अक्षरे आपल्याला स्पष्ट दिसत नाहीत. मंदिराच्या आवारामध्ये हे दोन नंदी आहेत.
हो, पायऱ्या तर आत्ता आहे, लॉकडाऊनमध्ये शिडी बसवली आपण.
ते क्रेन जे येते ते सगळं हा माल, दगड, हे सिमेंट, सगळं ते.
ते कॉन्ट्रॅक्टरचं क्रेन आहे ते.
ते तिथूनच येतं ते सगळं.
नाही नाही, पहिले जुनं ते काय आणायचं असलं तर कोण आता ते आलो तर आपण वरी चढून
हा,
हो, तिथूनच हो.
तिथूनच यायचं का?
तेवढाच मार्ग आहे ना.
नाही, मार्ग भरपूर आहेत,
पायऱ्या पायऱ्या
हा,
पण सगळे जंगलातूनच आहेत ना, पाऊल वाटा.
पाऊल वाटा, पाऊल वाटा.
हे हा जवळचा मार्ग असतो ना.
हा,
आता काय झालं, हे जंक्शन झालं. तुम्ही गाडीने यायचं तर तिथपर्यंत गाडी येते.
येते. हो
हा, हो, बरोबर.
तुम्ही भोर साईडने आलात तरी तिथे येणार, वाई साईडने आला तरी तिथे येणार.
हो, तिथंच येणार. हा, झाला तो.
म्हणजे एक जंक्शन प्रकार झाला तो.
हा,
त्याच्यामुळे ते सोयीस्कर झालं आणि थोडं अंतर चालायला लागतंय.
हा, थोडंच थोडं तेवढा पठारात कडा
थोडं, हो, थोडंच थोडं.
तेवढं चालणं आता गरजेचं आहे.
चढा की वरच आल्यासारखे.
आता काय आता एवढं चालत होतो 3 तास, त्याच्यातला अर्धा तास चालणं तर मग एवढं काय अवघड नाही वाटायचं.
हो ना. हो, काहीच नाही, अवघड नाही, अवघड नाही.
आता काय करणार, चालायचं आता.
हा,
असो, रायरेश्वराला कधी जाग येईल त्यावेळेला होईल सगळं.
होईल होईल ना, होईल ना,
होईल होईल होईल.
हो.
त्याचं काम होईल ना.
स्वराज्याची शपथ घेतलेल्या प्रसंगाची प्रतिमा इथे दिसली. मुख्य मंदिराशेजारीच जननी देवीचे मंदिर आहे. परिसरात या देवीची ख्याती असल्याचे दिसून आले. मंदिरासमोरच छत्रपती शिवरायांचा अर्धाकृती पुतळा बसविलेला आहे आणि शेजारीच आहे हे ज्ञान मंदिर, रायरेश्वरावरील प्राथमिक शाळा. होय मंडळी, रायरेश्वरावर 30-40 घरे आहे. मंदिराच्या पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे गावाची वस्ती आहे. रायरेश्वराचे पठार 1.5 किलोमीटर रुंद तर 12 किलोमीटर लांब असून पावसाळ्यामध्ये पठारावरील रंगीबेरंगी फुले आणि फुलपाखरे मन मोहून टाकतात. सुट्टीच्या दिवशी रायरेश्वर गजबजून जातो. या मंदिराच्या पश्चिमेकडील पठारावरील भोकरमाळावर सप्तरंगाची माती आढळून येते, तर मंदिराच्या पूर्वेकडे पांडवकालीन लेणी देखील आहे. स्वराज्याच्या शपथेबाबतीत इतिहासामध्ये मतमतांतरे असली तरी शाळेत बालपणी अभ्यासलेल्या रायरेश्वराचे प्रत्यक्षात दर्शन घेऊन मी मात्र धन्य झालो. मंडळी, पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तेव्हा पुन्हा भेटू सरदार कान्होजी जेधे यांच्या कारीगावामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.